आपण कारवाई करू. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण जे सांगताय ना, त्याच्याशी आम्हाला म्हणजे आम्हाला कायदेशीर अधिकारच नाही आहेत त्याच्याबद्दल.
आणि तुमच्या एका म तुमच्या एका मताशी सहमत आहे आम्ही की जेमतेम हा
पण त्याचंच आम्हाला काही कारवाईचे आमच्या विभागाचे नियमच नसतील तर आपण कशाच्या बेसिसवर काम म्हणजे कारवाई करणार आहे, हा मुद्दा आहे ना.
हो.
त्यांचे नियम त्यांना सांग.
म्हणून मी काय
एकविरा अंबानगरीत गेल्या वर्षभरापासून पब संस्कृती सुरू झालेली आहे. हिंदू संस्कृतीला काळीमा फासून अठरा वर्षाआतील मुली मद्यप्राशन करून रात्री बारा ते चार वाजेपर्यंत या शहरातील पबमध्ये गोंधळ घालतात, धिंगाणे घालतात. ज्या मुलीला अभ्यासिका माहीत नाही, ज्या विद्यार्थिनीला सोमेश्वर मार्गदर्शन माहीत नाही, एम पी एस सीचे क्लासेस माहीत नाही, परंतु दहावी, अकरावी, बारावी या तरुणींना, विद्यार्थ्यांना पब कुठे आहे हे प्रामुख्याने माहीत आहे. पब संस्कृती विरोधात शिवसेना, बजरंग दल, काँग्रेस, भीम आर्मी, भीम ब्रिगेड आणि अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी एल्गार केला असून मैदानात उतरलेले आहेत. या संदर्भात एक्साईज विभागाच्या अधीक्षिका ज्ञानेश्वरी अहिर मॅडम यांच्याशी आज आम्ही अर्धा ते पाऊण तास चर्चा केली की नेमकं पोलीस विभाग की एक्साईज विभाग कोण त्या पबवर आला आळा घालू शकतं. एक्साईजच्या एस पी ज्ञानेश्वरी अहिर मॅडमचं आमच्याशी संवाद करताना या बोलल्या की ज्या नियमावलीत एफ एल थ्रीमध्ये जे बारचं लायसन आहे त्या लायसनच्या नियमाचं उल्लंघन होत असल्या होत असल्यास पब व्यावसायिकांवर निश्चितपणे कारवाई होईल. लहान मुलांना म्हणजे अठरा वर्षातील, एकवीस वर्षातील मुलांना दारू जर विक्री होत असेल तर त्याचा परवाना रद्द करण्याचे अधिकार आम्हाला आहे. विना परवानगी दा परवाना दारू पित असेल तर त्याच्यावर कारवाई करायचा अधिकार आहे. त्यानंतर वेळेचं बंधन जुगारून जर व्यवसाय होत असेल तर त्याच्यावर कारवाई करायचा अधिकार आहे. अशा तीन नियमावली त्यांनी आम्हाला सांगितले आहे. तीन नियमावलीचं उल्लंघन होत असेल तर शहरातील पब व्यावसायिकांवर लायसन रद्द करण्याची कारवाईचे अधिकार आम्हाला आहे असं त्यांनी कळवलं. शिवसेना, काँग्रेस, भीम आर्मी, भीम ब्रिगेड आणि बजरंग दल आमचा कडक शब्दात सर्व पब मालकांना सज्जड इशारा आहे. शहरात कुठलाही पबचा व्यवसाय चालणार नाही, चालू देणार नाही, खपून घेतला जाणार नाही. आज अधिकाऱ्यांना आम्ही ही सुद्धा तंबी दिली आहे. यानंतर नो निवेदन, डायरेक्ट ॲक्शन, कागदपत्री व्यवहार बंद, सरळ तोंडी स्वरूपात चर्चा राहील, निवेदन हा धंदा बंद, डायरेक्ट कारवाई करावी लागेल असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. जे कोणी अधिकारी कुठल्याही प्रशासनाचे असो पब मालकांना पाठीशी घालत असतील त्यांच्या खुर्च्या उचलून त्या पबमध्ये नेऊन फेकण्याचा आमचा मानस आहे. आम्ही या तयारीत आहे.
अमरावती शहरातील काही पब आणि जे परमिट रूम्स आहेत त्याच्याबद्दल काही तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर त्या तक्रारीचे शहानिशा करून आमच्या विभागाच्या अंतर्गत जे काही नियमांचं पालन केलं पाहिजे त्याची पडताळणी आम्ही आता करणार आहोत.
असे काय मिळाले जाते?
त्याच्यासाठी एकवीस आणि पंचवीस वर्ष वयाची अट आहे. त्याचबरोबर जो काही व्यक्ती तिथे मद्यसेवन करतो त्याच्याकडे परवाना असणं आवश्यक आहे आणि ते जे काही परमिट रूम्सची आमच्याकडे तक्रार प्राप्त झालेली आहे ते वेळेत चालू होतात किंवा वेळेचं पालन करतात की नाही, ते वेळेत बंद होतात की नाही याची पडताळणी आम्ही करणार आहोत.
गेल्या
त्याच्यामध्ये माननीय सी पी साहेबांनी हेच निर्देश दिले की परमिट रूमबाबतच्या ज्या काही अटीशर्ती असतात, विभागाकडनं हा परवाना जेव्हा वितरित केला जातो तर तेव्हा जे काही अटीशर्तीचं पालन त्यांनी करणं आवश्यक आहे तर ते ते करतात किंवा नाही याची पडताळणी करण्याबाबतचे निर्देश प्राप्त झाले.
AMRAVATI शहरात
नाही, आम्ही पबची परमिशन देत नाही. आम्ही फक्त परमिट रूम मद्य सेवन करण्याकरता आम्ही प परमिट रूमचं प परमिशन देतो.
एका.
नियमात काही तरतूद नाही आहे. आपण एवढंच करू शकतो की जिथे लायसन्स दिलेलं आहे, आमच्या विभागाचं जिथे लायसन्स आहे तर ते वेळेत बंद होतील याची शहानिशा आम्ही करू शकतो.